Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण वर्ग काढणे म्हणजे square. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एकक स्थानी 0 असेल त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते शिकलो. या व्हिडिओमध्ये आपण एकक स्थानी 5 असेल, संख्येच्या एकक स्थानी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. तर संख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर संख्येच्या एकक स्थानी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा, शॉर्टकट ट्रिकनुसार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं 5, 5चा वर्ग, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95, 105, 115 आणि 125. तर बघा मित्रांनो, एकक स्थानी जर 5 असेल तर 5चा वर्ग आपल्याला माहिती आहे सर्वांना, 5चा वर्ग असतो 25, त्यामुळे 5चा वर्ग येईल 25. आता इथे 25चा वर्ग काढू आपण. 5चा वर्ग 25. आपल्याला प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी 5 जर असेल तर आपल्याला सर्व ठिकाणी काय लिहायचं आहे, 25 25 25 25 लिहून टाकायचे आहे. आणि नंतर 2, 2च्या पुढची संख्या 2 गुणिले 3 करायची आहे. 2 गुणिले 3 बेत्रिक बेत्रिक 6, म्हणून 25चा वर्ग येईल 625. आता इथे पण तसंच 5चा वर्ग नेहमी काय असतो 25. आता 3, 3ची पुढची संख्या 3 गुणिले 4, 4 त्रिक 12, त्यामुळे 35चा वर्ग येईल 1225. तर 45चा वर्ग काढू. 5चा वर्ग 25 लिहून टाकायचा आणि 4च्या पुढील संख्येला आपण काय करायचा, गुणाकार करायचा. 4 गुणिले 5, 5 चौक 20, म्हणून 45चा वर्ग येईल 45चा वर्ग येईल 2025. आता 55चा वर्ग एककस्थानी 5 असेल तर 25 लिहून टाकायची आणि या 5च्या पुढील संख्येशी गुणाकार करायचा. 5 गुणिले 6, 5 सख 30. 55चा वर्ग येईल 3025. 5चा वर्ग 25. 6 आहे त्यामुळे 6च्या पुढील संख्येशी आपल्याला गुणाकार करायचा आहे. 6 गुणिले 7, 6 7 42. 65चा वर्ग येईल 4225. इथे पण तसंच 5चा वर्ग 25, 7 गुणिले 8, 8 7 56. त्यामुळे 75चा वर्ग येईल 5625. तर 85चा वर्ग काढूया. 5चा वर्ग 25. या 8च्या पुढील संख्या घ्यायची. 8 गुणिले 9, 9 8 72. 85चा वर्ग येईल 7225. इथे पण 5चा वर्ग 25. आता इथे 9 गुणिले 10, 9 10 90. 95चा वर्ग येईल 9025. इथे पण तसंच 5चा वर्ग 25, 10, 10 गुणिले 11, 10 गुणिले 11, 11 10 110. इथे पण 5चा वर्ग 25, 11, 11शी आपल्याला 11च्या पुढची संख्या घ्यायची आहे. 11 गुणिले 12, 12 एकम 12, 12 2, हातचा गेला 1, 12 एकम 12, 12 आणि 1 13, 132. 115चा वर्ग येईल 13225. इथे पण तसं 5चा वर्ग 25, 12च्या पुढील संख्या 12 गुणिले 13, 13 दुने 26, 26 6, हातचे गेले 2, 13 एका 1 13, 13 13 14 15, 156. म्हणजे 125चा वर्ग येईल 15625. तर या शॉर्टकट ट्रिकनुसार आपल्याला संख्येच्या एककस्थानी जर 5 असेल तर आपल्याला वर्ग काढणे एकदम सोपे जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.